बंद करा बंद करा करा बंद बंद गोर गरिबांच्या मिळकती ताब्यात घेण्याचं बंद करा बंद गोर गरिबांच्या मिळकती ताब्यात घेण्याचं बंद बंद करा गोर गरिबांच्या मिळकती ताब्यात घेण्याचं बंद करा, बंद करा, बंद करा। क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा कर्जमुक्ती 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 सरफेशी ऍक्ट कायदा सरफेसी ऍक्ट कायदा सरफेसी ऍक्ट कायदा अरे कोण म्हणतो देत नाही बोल म्हणतो देत नाही बोल म्हणतो देत नाही क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या मार्गदर्शनाखाली नाशिक येथे कर्जदारांची तातडीची बैठक घेण्यात आली संघटनेचे संस्थापक श्री रविकांत तुपकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष श्री सुधाकर मोगल यांनी वाढत्या वसुलीच्या दबावाविरुद्ध चर्चा केली अनेक कर्जदारांनी सांगितले की करोना महामारीमुळे त्यांचे व्यवसाय तोट्यात गेले काही कर्जदारांच्या घरातील मुख्य कमवता व्यक्तींचा मृत्यू झाला यामुळे कर्जाचे हप्ते भरणे अत्यंत कठीण झाली आहे खाजगी फायनान्स कंपन्या पतसंस्था आणि काही बँका कठोर अमानवी आणि कायद्याबाहेरच्या पद्धतीने वसुली करत असल्याचा आरोप कर्जदारांनी केला आहे वारंवार फोन जप्तीची नोटीस कुटुंबियांना धमक्या आणि मानसिक त्रास दिला जात आहे या तणावात नवीन नाशिक येथील विवेक सावंत या तरुणाने आत्महत्या केली कर्जदारांची मागणी आहे की जप्तीची कारवाई तत्काळ थांबवावी सरफेसी कायदा दोन हजार दोन मधील नियम शिथिल करावेत आणि कर्ज पुनर्गठनाची संधी द्यावी अर्थतज्ज्ञांचे मत आहे की कर्ज पुनर्गठन प्रणाली जप्ती प्रक्रिया आणि कर्जदारांचे संरक्षण करणारे कायदे अधिक मजबूत करणे आवश्यक आहे अन्यथा आत्महत्यासारख्या घटना वाढू शकतात या बैठकीत पूजा देवरे सुनंदा दाते वासुदेव मिस्त्री विश्वास उफाडे आणि मनोज वाल्मिकी उपस्थित होते सहकार कायदा एकोणीसशे साठ हा बऱ्याचशा कोऑपरेटिव्ह बँकांनी सोसायट्यांनी शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना छोट्या मोठ्या उद्योग व्यापाऱ्यांना पतसंस्थांनी कर्ज दिलं त्याच्यामध्ये महारुद्र पतसंस्था सातपूर या पतसंस्थेने सहकार कायद्याच्या सहकार कायद्यानुसार त्यांना कर्जदारांना कर्ज दिलं आणि ते कर्ज थकीत झाल्यानंतर सहकार कायदा एकोणीसशे साठच्या अन्वये प्रस्ताव तयार करून कलम एकशे एकच्या दाखला त्यांनी सहाय्यक निबंध यांच्याकडून घेतला सहाय्यक निबंधाकडून दाक्ष दाखला मिळाल्यानंतर कलम एकशे छप्पनचे अधिकार त्या वसुली अधिकाऱ्याने मिळवले आणि वसुली अधिकाऱ्याने अधिकार मिळवल्यानंतर त्या कर्जदाराची जा वर जाचक वसुली करणे कामील त्याला मानसिक त्रास देण्यासाठी त्या कलम एकशे छप्पनच्या अधिकाराचा गैरवापर केला त्याच्यानंतर कलम एकशे सात एकशे सात म्हणजे काय जप्ती करणे आणि लिलाव करणे त्याचे जे निकष आहे त्या निकषाचं कुठलंही अनुपालन त्यांनी केलेलं नाही एकही अनुपालन न करता सहकार कायद्याचा एकोणीसशे साठचा सहकार कायदा एकशे सातचे जे जे काही निकष न पाळगता जम प्रॉपर्टी मिळकत जप्त करणे आणि प्रॉपर्टी मिळकतीवर कब्जा करणे आणि त्यासाठी अधिकाराचा गैरवापर केला या सगळ्या गोष्टी गैरकायदा आहे आणि त्या गैरकायदा गोष्टी वास्तविक याच्यावरती या संस्थांवरती नियंत्रण ठेवण्याचं काम जिल्हा उपनिबंधक यांचं आहे जिल्हा उपनिबंधकांनी एकतर्फा का एकतर्फी का, एक कारवाई करून एकतर्फी त्यांना फक्त कलम एकशे छप्पनचा अधिकार प्रदान प्रदान केल्यामुळं त्या कर्जदारांवर अन्याय अत्याचार या ठिकाणी या ठिकाणी सातपूरचे महारुद्राचे जे काही कर्ज पतसंस्थेचे अधिकारी जे वसुली अधिकारी त्यांनी स्वतःचा अधिकाराचा गैरवापर केला आणि यांच्या मिळकत प्रॉपर्टी हडप करण्यासाठी त्यांनी कलम एकशे छप्पनकारी शेतकरी संघटना पुढे आली आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेने या ठिकाणी या कर्जदारांना दिलासा देण्याचं काम केलेलं जर पतसंस्थेजवर डी आरनी जर त्या पतसंस्थेला चालक लगाम घातला नाही आणि पद चौथीचा वसुली अधिकाऱ्याला जर वसुली अधिकाऱ्याला जर धडा शिकवला नाही किंवा त्याच्यावर कारवाई केली नाही आणि ह्या कर्जदाराला मानसिक काही त्रास झाला तर ह्या कर्जदारांचा मानसिक त्रास द्या दूर करणे कामी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर धरणे आंदोलन बेमुदत केल्याशिवाय राहणार नाही अशी क्रांतिकारी संघटनेची महाराष्ट्रातून कार्यकर्ते येतील आणि त्या न्याय देतील एवढंच या प्रसंगी सांगतो जय जय महाराज माझं नाव पूजा देवरे मी सिडको ते राहिला माझा भाऊ विवेक साहेबराव सावंत याने डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तेवीसमध्ये इंडिया शेल्टर फायनान्सचं लोन घेतलं होतं नऊ लाख नव्वद हजार रुपये त्याच्यानंतर लोन घेतल्यानंतर त्याने चार ई एम आय रेग्युलर भरले परंतु त्याचा लॅबचा व्यवसाय बघून लोन दिलेलं लो होतं मग त्याचा लॅबचा व्यवसाय थोडासा स्लो झाल्यामुळे तो हप्ते भरण्यास दिरंगाई होत होती त्याचा पाचवा हप्ता पेंडिंग झाल्यावर लगेच फायनान्सवाल्यांनी त्याला तगादा लावण्यास सुरुवात केली कॉल करून आरे रेवीची भाषा थोडंसं गलिच्छ बोलणं तुझी लायकी नव्हती तर तू लोन का घेतलं वगैरे मग त्याचे दोन तीन हप्ते असे त्याने लेट भरले लेट हप्ते भरले तर वीस ऑगस्टला त्याने शेवटचा हप्ता भरला तर वीस ऑगस्टच्या हप्त्याला ते फायनान्सचे लोक घरी गेले वडिलांकडे वडिलांकडे ते लोक गेल्यामुळे तर घरापर्यंत फायनान्सवाले पोहोचले या गोष्टीला वैताकून किंवा मग त्या फायनान्सवाल्यांच्या जाचाला कंटाळून त्याने एकोणतीस ऑगस्ट रोजी स्वतःला संपवून घेतलं फाशी घेतली एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला ला तेवीस ला लोन घेतलं डिसेंबरमध्ये आणि चोवीस ला त्याने फाशी घेतली दोन हजार चोवीस ला आणि सर्वात महत्त्वाचं इंडिया शेल्टर फायनान्सने लोन देताना त्याचा व्यवसाय बघितला होता लॅबचा व्यवसाय वडिलांचं वय पासष्ट आईचं वय आता सत्तावन्न दोघं वयोवृद्ध असताना आईचं हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे त्यांच्या घरात इन्कम सोर्स कुठलाच नाही त्याचा लॅबचा व्यवसाय बघून लोन दिलं होतं तो त्याचा सुसाईड झाल्यानंतरसुद्धा त्यांनी आता चौदा ई एम आय थकलेले आहेत बँकेचं घरी येणं नोटीस पाठवणं सगळ्या गोष्टी चालू आहेत नोटीस आल्यानंतर आईची तब्येत बिघडून जाणं ह्या सर्व गोष्टींना त्यांना सामोरं जाव जा जावं लागतं आहे त्यांच्या घरात आज कुठलाही प्रकार म्हणजे कमवता एकुलता एक मुलगा गेल्यानंतर कुठलाही प्रकारचं इन्कम सोर्स त्यांच्या घरात आता राहिलेला नाही अशा परिस्थितीत बँकेने आता सात नोव्हेंबरला त्यांना जप्तीची नोटीस पाठवली ते जप्तीची नोटीस आल्यानंतर आईला ॲडमिट करावं लागलं खूप साऱ्या अडचणी येत आहेत आणि मी बँकेकडे सेटलमेंटसाठी पण अर्ज देते पण ते सेटलमेंट पण द्यायला तयार होत नाही अशा सिच्युएशन मध्ये त्या आई वडिलांना वृद्ध आई वडिलांना तेवढं घर सोडलं तर कुठलाच प्रॉपर्टी पण नाहीये तेवढं छत सोडलं समजा बँकेनं जर ती प्रॉपर्टी त्यांची जप्त केली त्याला पझेशन घेतलं तर ता त्यांना पुलाखाली जाऊन राहायची वेळ येणार आहे मी सुनंदा दाते मी एक अपंग महिला आहे आणि माझी मिस्टर जाऊन पण सहा वर्ष झाले आणि मुलगा पण आता दहा महिन्यापूर्वी गेला माझा माझ्याकडे आदित्य कॅपिटल बिरलाचं लोन आहे ते मी माझा मुलगा गेल्यानंतरसुद्धा तीन हप्ते ऍडजस्ट करून भरले पण आता पाच हप्ते थकले तर त्यांनी मला डायरेक्ट जप्तीची नोटीस दिलेली काल आणि त्यांचे लोक आले माझ्या त्या दिवशी मुलाचा महिना होता त्यांचे लोक आले त्यांनी मला सांगितलं अरेरावीची भाषा केली की तुमचं घर आम्ही ताब्यात घेऊ कोण तुम्हाला साथ देत आहे ते बघू आणि त्यांनी खूपच म्हणजे अरेरावीची भाषा केली आणि मला आता कोणीच नाही आहे घरात मी काय माझं वय छप्पन नाही आता तर मी कुठल्या याने त्यांच्या भरू शकते आणि ते लोकांनुसतं हे करताय तुम्ही बँकेला येऊन भेट द्या तुम्ही आम्हाला हे करा ओटीएस करा पण ओटीएस करायला मी कोणाकडे जाऊ कोणा कोण कोण मला पण मला या क्रांतिकारी संघटनेच्या लोकांनी पाठिंबा दिल्यामुळे मी आज उभी आहे आणि आज पण ते माझ्या बरोबर कुठे यायला तयार आहेत आणि पण या फा आधी ते कॅपिटल बिर्लावाल्यांनी मला खूप त्रास दिला त्या दिवशी आम्ही मॅनेजरला भेटायला बावीस करता येईल नानाजी आम्ही गेलो तर तो मॅनेजर म्हणजे बोलायलाच तयार नाही आमच्याशी तो म्हणे जो वसुलीला येतो त्याच्याशीच बोला तुम्ही हे दोघ माझ्या बरोबर बँकेवाला फक्त माझ्याशी बोलत होता मॅनेजर बाकीची त्याची स्वतःची काही देत नव्हता तो तर मग करायचं काय जायचं कोणाकडं मग आता मला याच्यातून माफी पाहिजे मला माझं कर्ज पूर्ण माफ झालं पाहिजे हीच माझी विनंती मी मनोज रमेश वाल्मिकी मी या संदर्भात बोलते माझ्या वडिलांनी लोन घेतलं होतं जे सध्या मृत झालेले ते नाही तर आजारपणा देखत आम्ही ना काही बँकेना निवेदन अर्ज पाठवलेले होते माझं एकच म्हणणं आहे की बँकेला आम्ही जे अर्ज पाठवले आणि पाच वर्ष जो माणूस आजारी पडल्यानंतर त्याला काम करता येईना काय पुढं वाटचाल करता येईना ते इन्कम स्रोत बंद झाला त्यांचा याकरता मी बँकेला निवेदन अर्ज पाठवलं होतं प्रशासनाला सरकारला निवेदन अर्ज पाठवलं होतं की आमच्या केसमध्ये थोडी दक्षता घ्यावी जेणेकरून आम्हाला एक पर्यायी मार्ग सो सोडवता येईल पण त्यांनी काय केलं ही गोष्ट त्यांना माहीत पडल्यानंतर हा माणूस डायलिसिस पिरियडला चालू आहे तर त्यांनी फक्त प्रॉपर्टी कब्जा करणं कसं त्यांनी सवलत न करता त्यांनी नोटिसावर नोटीस, नोटीस पाठवणं क्रिटिकल कंडिशनमध्ये त्यांनी नोटीस पाठवली आय सी देखत असता सुद्धा नोटीस पाठवली हे प्रशासनाला एवढे अर्ज पाठवलेले आहे मी एवढी पोच आहे माझ्याकडं मी माझ्या सहपरिवारासह मी आत्मदहन करायलासुद्धा तयार झालेलो आहे मला प्रशासननी काहीच मदत केलेली नाही आहे मला तीच गोष्ट विचारायची आहे की आम्हाला अशा गरीब लोकांसाठी काय साथ भेटणार आहे या बँकेच्या कठोर कारवाईमुळे आज लोकं गळफास आत्महत्या आणि माझी आई पण आत्ता वैद्यकीय उपचारामध्ये त्रस्त झालेली आहे ती पण आज आजार आजारामुळे एवढी त्रस्त आहे की हे नोटिसावर नोटीस पाठवून माझ्या आईला पण संपवायचा प्रयत्न करताय म्हणजे वार न करता नोटीस देऊन माणसाला कसा मारायचा हे बँकेचे काम चालू आहे तर तुम्ही सांगा एखादा अपराधीला गोळी मारून तुम्ही सजा देता तर हे नोटीस पाठवून जे बँकवाले जे घरातले व्यक्तीला मारतात आहे तर ते पण गुन्हेगार नाहीये का मला प्रशासनाला तीच गोष्ट विचारायची आहे थोड्या या गरिबांकरता हात जोडून विनंती करतो आमच्याकडे लक्ष द्यावे ही नम्र विनंती मी वासुदेव मिस्त्री राहणार राशी शिवाजीनगर सातपूर मी महारुद्र पतसंस्थेकडून लोन घेतलं होतं बारा लाख रुपये माझा कोरोना काळामध्ये हप्ता थकले गेले मी हप्ता भरला नाही मग बँकभर येऊन मला दमदाटी करायचं मला मुलांना शिवाय द्यायचं मग आम्हाला एवढा त्रास होऊन आम्ही घर खाली करून भाडेच्या रूममध्ये गेलो मग आम्ही बँकेकडे मॅनेजरकडे आम्ही भरपूरदा गेलो की आम्ही थोडे थोडे करू पैसे भरतो मग बँकवाले काही ऐकलं नाही मॅनेजर उलटा आम्हाला शिव द्यायचं की तुमचं भरायचं काम नाही असं नाही तसं नाही नंतर आम्ही भाडेच्या रूममध्ये जाऊन गेलो चाबी त्यांच्याकडे देऊन गेलो की आम्ही नंतर येऊन पैसे भरणार आहे थोडे थोडे करून बँकवाले काही ऐकलं नाही नंतर ते बँकवालेनी बिल्डरला ते ताब्यात देऊन दिलं आणि ते बिल्डरनी घर एक घराचा अर्धा करून ते दुसऱ्याला बी विकून दिलं नंतर आम्ही बोललो बँकेला आमचं घर कशाला दिलं मग बँकेचा काही लोक येऊन मला त्रास द्यायचा त्यांचा बिल्डरचा माणूस येऊन तराच द्यायचा मला माझं घर आता भाडेच्या रूममध्ये मला घर पाहिजे मला माझं घर नाहीतर मला मारलं बी आहे बिल्डर फिस ॲप कायदा शिथिल केला पाहिजे सरपेशी ऍक्ट का कायदा केला मग एखादा कायदा केला त्याची अंमलबजावणी शासनाने प्रशासनी केलीच पाहिजे असं बंधनकारक नाही असं मला एका प्रशासकीय अधिकाऱ्याने स्पष्ट सांगितलेलं का एखादा कायदा किती कायदा केला असेल तर त्याची अंमलबजावणी केली महात्मा ज्योतिबा फुलेने मग शिक्ष बारावीपर्यंत मुला मुलींना मोफत शिक्षणाचा कायदा केला मग काय तो कायद्याची अंमलबजावणीची जा विचारायला मी गेलो होतो त्यावेळेला कलेक्टरने मला सांगितलं अशा कायद्याची अंमलबजावणी सरकारने केलीच पाहिजे असं शासनाकडं शासनाला बंधनकारक नाही मग हा सरपेशी ॲक्ट दोन हजार दोनचा कायदा जर जनतेसाठी मारक असेल हजारो जनतेचं नुकसान करणार असेल तर तो शासनाने प्रशासनाने मानावाच का त्याची अंमलबजावणी करावीच का ही खरी आमची मागणी त्या सरपेशी ॲक्टमुळं आज कित्येक कुटुंबाच्या आत्महत्या पाहायला भेटणार आहे आजही भेटतील उद्या भेटतील दोनशे अडीचशे आमची क्रांतिकारी शेतकरी संघटना जनतेच्या पाठीशी उभी राहिली म्हणून दोनशे ते अडीचशे शेत या कुटुंबांच्या गोरगरिबांच्या मिळकत प्रॉपर्ट्या वाचल्या आणि त्यांच्या आत्महत्या थांबल्या क्रांतिकारी शेतकरी संघटना आज या कुटुंबाच्या सदैव का पाठीशी तर ह्या कुटुंबाला मानसिक द्याय धीर द्यायला आमदार नाही खासदार नाही शासन नाही आणि प्रशासन नाही आणि शासन प्रशासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरून आम्ही या जनतेसाठी या जनतेला न्याय मिळण्यासाठी आम्ही संविधानाचं कलम चोपण अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढा देणं हे आमचं नैतिक कर्तव्य म्हणून आम्ही या, या जनतेच्या पाठीशी प्रतिनिधी माझं नाव विश्वास उपडे मी बजाज फायनान्सकडून दोन हजार सतरामध्ये चोवीस लाख रुपये कर्ज घेतलं होतं उद्योग व्यवसायासाठी त्याच्यापैकी मी अठ्ठावीस लाख रुपये आजपर्यंत भरले परंतु बजाज फायनान्सने काय केलं सरपेसी ऍक्टचा वापर करून बजाज फायनान्सचे अधिकारी म्हणजे जे वसुली अधिकारी आणि कोर्ट कमिशनर या दोघांनी संगणमताने सरपेसी ऍक्टचा वापर करून न्यायदंडाधिकारीकडून एकतर्फी एक्स पार्टी निकाल घेतला तो घेतला दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे तेवीस चोवीस पंचवीस ती तीन वर्ष सुद्धा त्याच्यानंतर सुद्धा माझ्याकडून पैसे भरून घेतले एकोणवीसमध्ये हा एकोणवीस नाही नाही तेवीसमध्ये सर एक एकतर्फी निकाल घेतला यांनी असा खोटा, प्रस्ता खोट खोटा प्रस्ताव दाखल केला कोर्ट कमिशनर आणि बँकेचे अधिकारी असा केला का यांनी रुपया भरलेला नाही आणि याची लोनची मुदत संपलेली असा खोटा प्रस्ताव न्यायदंडाधिकारी सादर केला आणि एकतर्फे निकाल लावून घेतला आणि त्याच्यानंतर सहा तार सहा अकरा आपल्या घराचं पजेशन घेतलं त्यांनी आणि पजेशन असं घेतलं का नाशिकमध्ये असं कुठंच पजेशन नसेल घेतलं तर घरात व्यक्ती असताना त्यांनी बाहेरून लॉक लावला म्हणून आता या संघटनेच्या मार्फत ना अमित्या त्याबाजार फायनान्सवर मोठं आंदोलन करणार आहे आणि याच्यानंतर जर कोणाच्या घराची जप्ती झाली ज्याच्या घराची जप्ती झाली ती कुटुंब आणि आमच्या संघटनेचे लोक त्या बँकेमध्ये जाऊन राहणार आहेत तरी ते सगळ्यांना न्याय मिळावा हीच आमची मागणी आहे आणि सरपीसी ऍक्ट शिथिल करावा ही पण आमच्या संघटनेच्या होती मागणी प्रतिनिधी चंदन खरे रणभूमी मराठी न्यूज नाशिक